आहा आहा.
Where is your nose? Nose. Where is your lips? Lips.
Teeth.
Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे मी ना तुम्हाला हॅलो असं गुड मॉर्निंग बोलत होते आणि सांगत होते की आता मी चहा बनवत आहे, तर तुम्हीसुद्धा चहा प्यायला या. तर हा सकाळचा वेळ आहे आणि सकाळी सहसा आम्ही म्हणजे थोडं लेटच उठतो. जवळपास 8, 8:30च्या दरम्यान उठतो. नाहीतर इतर वेळेस आम्ही 6:30, 7ला उठून जातो. नाहीतर मग कारण की इशीची स्कूल वगैरे पण असते. तर कधी कधी असं होतं ना की डुग्गू खूप जास्त रात्री सतवत असल्या कारणाने पण कधीतरी मी लेट उठते, नाहीतर अदरवाईज मी सहसा लेट उठत नाही. आणि घरातलेसुद्धा सगळे लवकर उठतात आणि नंतर मग फक्त उशिरा उठणारा आहे तो फक्त डुग्गूच. तर तोच खूप लेट उठतो, म्हणजे त्याचे कधी कधी 11, 11:30 होतात. कारण की रात्रभर तो फार मस्ती करतो, जागा राहतो, त्याचं त्याचं काहीतरी चाललेलं असतं आणि तो त्याच्याबरोबर मलासुद्धा जागवतो. तो रात्रीचा पटकन असा झोपतच नाही, माहीत नाही त्याला काय झालं आहे. तर अशा प्रकारे आहे ते. इथे मी ना चहा वगैरे अशी बनवून घेतली. तर तुम्हाला आहे ना फ्रेंड्स, बेसिंगमध्ये भांडी दिसत असेल, तर काल ना माझं डोकं खूप दुखत होतं, तर मी डोक्याला आहे ना चंपी करून झोपून गेले होते. एक गोळी घेतलेली डोक्याची आणि झोपून गेले. म्हटलं आता सगळं सकाळीच करेल. पण भांडी आहेत ना मी नुसती अशी पाण्याखाली वॉश करून घेतलेली आहे, खरकटी भांडी बिलकुल पण नाही आहे. तर म्हटलं की सकाळी उद्या निवांत म्हणजे सकाळी घासून काढेल. तर आता थोडंसं चहा वगैरे घेते आणि भांडी घासते. कारण की काय ना फ्रेंड्स की हाच एक वेळ असतो की निवांत म्हणजे बसायला, बोलायला वगैरे मिळतं. तर आज ना डुग्गू, इशी आणि डुग्गूचे पप्पासुद्धा झोपून गेलेले होते. मी आणि मम्मीच होतो. तर माझी आंघोळ वगैरे सगळं झाली, मम्मीची बाकी आहे. तर मम्मी आत्ताशी उठल्या आहेत, मम्मी ब्रश वगैरे करतायत. तर म्हटलं चला ब्रश करून झाला आहे तर तुम्ही चहा वगैरे घेऊन घ्या, मग आंघोळ वगैरे करता येईल. तर त्या माझ्यासोबत आल्या इथे बसायला. मग आम्ही असंच चहा पिता पिता चहा थोडासा गार होईपर्यंत आमचा आमचा मी टाईम आम्ही स्पेंड करत होतो, म्हणजे गप्पा वगैरे मारत होतो. तर त्यासुद्धा असं सांगत होत्या, गावच्या काही गोष्टी सांगत होत्या की हे असं होतं, तिथे तसं होतं. आणि काय आहे ना, काही दिवस पूर्वी माझ्या मम्मी इकडे नव्हत्या राहत, माझ्या नंदुबाईकडे राहत होत्या. तर तिकडे त्यांना त्या जास्त दिवस होत्या आणि म्हणजे त्यांना पहिल्यापासून म्हणजे कशी जुनी लोकं आहेत ना, त्यांना गावच्या ठिकाणी राहायला जास्त आवडतं. तर त्या तिकडे होत्या राहायला. आणि आता म्हणजे आम्ही गावी गेलो होतो मागच्या महिन्यामध्ये. त्याच्यानंतर मम्मीला आम्ही सोबतच घेऊन आलो आमच्या. आणि तेव्हापासून म्हणजे दिवाळीच्या आधीच आम्ही मम्मीला आमच्यासोबत घेऊन आलो. त्याच्यानंतर मग आम्ही मस्त गप्पा वगैरे मारल्या. त्याच्यानंतर मग हा आहे संध्याकाळचा व्हिडिओ. रेसिपी वगैरे काही तुमच्यासोबत शेअर नाही केली आणि करणारही नव्हते. तर हा आहे ना डुग्गूसोबतचा जो घालवलेला वेळ आहे, त्याने बघा इथे कशा त्याचे बॉडी पार्ट्स, तो काय काय ॲक्टिव्हिटी करतो ना, ते इथे तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे पुढे तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा
Duggu असं मार.
मार परफ्यूम मार.
आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स.
इथे बघा Duggu कसा परफ्यूम मारतोय.
तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
दिवसेंदिवस याची मस्ती आणि ना शातीरगिरी खूप चालते.
तोपर्यंत बाय बाय.
Duggu इतके मार इतके. हा.
मार ना परफ्यूम. इथे Dugguची ड्रॉइंग चालू आहे, ही बघा. संध्याकाळचा टाइम असा मुलांना द्यावा लागतो. हा बघा, याला मध्येच काय सुचलं चिडवतोय तो आम्हाला. बुकवर नाही हा, दीदीच्या बुकवर नाही, इथे इथे कर, इथे कर. E B for B ball, C cat, very good. D doll, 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 doll.
तर इकडे बघा.
1
2 3
1. <laughs> याला 1 बोललं ना की हा 2 3 बोलून अगोदरच मोकळा होतो. बाबू बोल 1 1 2
3 2
3
3
3.
2 3
हां, त्याला बोटं ॲडजस्ट करता येत नाही, तर तो बघा कसं बोटं ॲडजस्ट करतोय माझ्यासाठी.
2
Duggu हे बघ, 1 1 1
3 2
C
5 4 4 3
B ball, C cat,
4
D
2
dog.
5.
<laughs> Duggu 1
A
2.
4
बघा ह्याचे फेसचे एक्सप्रेशन बघा कसे असतात. याला काय सांगितलं आणि हा काय भलतंच करत असतो. 3 कर, 3 कर, 3. 6 कसा असतो? 6 6 4 4 2 4 नको, 4 Duggu 4
2
3
3.
4
मम्मी इझिली असं पण करू शकते ना?
5 6. इथे बघा Eshi चा अभ्यास झाला आहे. आता तिच्या बुक्समध्ये जी ड्रॉइंग दिली आहे ना, ती ड्रॉइंग ती कंप्लीट करते. हिंदीचा अभ्यास आहे, टपके का डर. बघा छानपैकी ड्रॉइंग करत आहे ती, दाखवते तुम्हाला. बरोबर कलर जरा पण बाहेर नाही जात, थोडका मोडका जातो. व्यवस्थित कर, कलर बाहेर नाही आला पाहिजे. पहिला अंडरलाईन करायची, आउटलाईन, मग आतमध्ये कलर रफली भरायचा.
मम्मी.
देखो ये लड़के ने देखो टेबल पे ही, बघा मुलाने ह्या काय केलंय. टेबल 1
2 3
2 3 4. तू पहिला हाय कर, हाय कर, हाय हाय.
हाय. Banana.
कसे आहात तुम्ही?
4
आवडलं तुम्हाला माझं ड्रॉइंग?
6. हाय.
कसे आहात तुम्ही सर्व? कसे आहात? How are you? See my drawing. बोल. A for apple,
Button.
B for
2.
B B B, <laughs> ball ball.
Ba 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 ba. 2 3
अरे बॉल बोलते, 2 3 3 काय बोलतोय? Ball. B for ball,
4 4
C for C, C बोलो, सी, सी फॉर. Duggu आईस दाखव तुझ्या आईस.
3 2 2.
हां 2 2.
Mummy, mummy.
हां बोल ना. हां हां हां, तू पण जाणार आहे ना स्कूलला? स्कूलला जाणार, एवढे मोठे मोठे बुक वाचणार ना तू?
हां, पप्पा जाणार तुझा. <laughs> Duggu, Duggu, C C C C C B ball C C cat. Very good. D doll. Very good. E egg. A
याला कोणता कलर करू?
light brown colour आहे ना.
Light brown.
Grey and brown.
Grey colour तर नाही, ब्राऊन करते.
आहा आहा.
Where is your nose? Nose. Where is your lips? Lips.
Teeth.
Chin.
Heart. डुग्गूचा heart बघा किती छान आहे. <laughs> तो हार्ट बनवतो मध्येच. <laughs> Nose nose nose, lips, teeth,
हे बघ magic.
Tongue, chin, cheek, ear, hair, eyebrow, head, shoulder, hand, finger, stomach, chest, elbow.
तर फ्रेंड्स, इकडे थोडीशी माझी ड्रॉइंग झाली आहे.
Elbow बघा.
तर फ्रेंड्स, इकडे माझी थोडीशी ड्रॉइंग झाली आहे.
बघितलं डुग्गू किती हुशार आहे. त्याने त्याचे सगळे बॉडी पार्ट्स दाखवले आहे ना मम्मा? छान छान दाखवा, छान. Neck, leg, foot, टोज. बघा, सगळे बॉडी पार्ट्स दाखवले आहेत डुग्गूनी.
मम्मी, ह्याला कोणता कलर करायचं?
<laughs> नाही, ते तसंच राहून द्यायचं बस.
हे बघा फ्रेंड्स, इकडे माझी ड्रॉइंग.
आता इशीची ड्रॉइंग बघा, छान आहे ना? खूप मस्त आणि छान काढली. थोडं थोडंसं इथे हे आहे, पण चालायचंच, लहान आहेत मुलं. तर ही झाली डुग्गीवीची ईशीची कंप्लीट ड्रॉइंग. आणि माझ्या डुग्गूची ड्रॉइंग बघा. इथे बघा, ह्याचे बॉडी पार्ट्स हा कशी दाखवतो. Duggu, toes, very good. Foot है ना? आईज डुग्गू, आईज. नो, पायामध्ये नाही करायचं. Eyes, nose, lips, teeth, tongue, cheek, cheek, chin, ear, hair, head, eyebrow, neck, shoulder, hand, finger.
तर फ्रेंड्स, इथे बघा,
ईशीची ड्रॉइंग कंप्लीट झाली आहे. थांब,
त्याला थोडंसं मी डार्क केलं आहे. माझी ही थोडीशी ही पेन्सिल चालत नव्हती, तर ही पेन्सिल मी ह्याच्यासाठी घेतली.
इथे ठेव खाली. ही बघा ईशीची.
असं करतात, पहिले त्याला कलर करायचं.
हां, आणि मग नंतर त्याला खाली असं कलर करून नंतर त्याला आहे ना खाली असं रब करायचं, म्हणजे आपली ड्रॉइंग आहे ना छान येते, मस्त येते.
असं.
तसं स्क्रॅच करायचं असतं, म्हणजे कलर खूप छान बसतात. मस्त काढली आहे. तर ईशीला ड्रॉइंग पण खूप आवडते. प्रयत्न करते ती थोडं थोडं बनवायचा. हां, कर. Very good. अजून कर. मिम्मी, मामा, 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 मी परफ्यूम मारतो. <laughs> नाटकी बघा कसं हसायला शिकलाय, नवीनच शिकलाय.